नमस्कार. कालच मी उन्हाळ्याबद्दल बोललो, अकोल्यातल्या उन्हाळ्याबद्दल. पण माझ्या असं लक्षात आलं की भरपूर लोक नाराज झाले, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करावं या हेतूने मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आपल्याच माहितीसाठी सांगतो आहे की आपल्या शहरामध्ये अनेक थंड हवेचे ठिकाणं आहेत. म्हणजे एकदम सरकारला तुम्ही असं समजू नका, सरकारने ती व्यवस्था केलेली आहे. अनेक थंड हवेची ठिकाणं आहेत. जेम्स बॉन्ड प्रकरणी अनेक बँका <clears throat> माहीत असतील तुम्हाला, जेम्स बॉन्ड प्रकरणातल्या बँका, त्या प्रत्येक बँक म्हणजे एक थंड हवेचं ठिकाण आहे आणि त्याच्यामध्ये सर्व्हर डाऊन होणे, नंतर लंच ब्रेक, असे बराच कालावधी असतो की ज्यामध्ये तुम्ही थंड हवेचा लाभ त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि छोट्या छोट्या कल्पना आहेत की थोडेसे पैसे काढायचे, थोडेसे पैसे टाकायचे, असं रोज करायचं. त्या निमित्ताने एक दोन तास आपण कशाही पद्धतीने त्या थंड हवेच्या ठिकाणी घालू शकतो. हे झालं सरकारी क्षेत्राबद्दल. खारे खाजगी क्षेत्राने डीमार्ट झालं, नंतर डी आय वाय झालं, नंतर शहरामधले अनेक सुपर बाजार झाले, अशा अनेक थंड हवेचे ठिकाणं आपल्या इथं सुरू केलेले आहे. काही नाही, शटाकभर सोप घ्यायची, शटाकभर ओवा घ्यायचा, त्याच्यासाठी ट्रॉली घेऊन इकडे तिकडे फिरायचं, तेवढंच बरं वाटतं. फक्त काही काही ठिकाणी बसायला व्यवस्था नसते, तेवढं आपल्याला फक्त सांभाळून घ्यावं लागतं. तर हे जे सगळे थंड हवेचे ठिकाण आहे याचा आपण नक्की फायदा घेतला पाहिजे.